नमस्कार, Nagpuri Mejwani चॅनलवर मी पौर्णिमा तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पारंपरिक महाराष्ट्रीयन पदार्थ म्हणजेच पातळ भाजी, ज्याला आपण डाळ भाजीसुद्धा म्हणतो, ती दाखवणार आहे. ही पातळ भाजी मी आंबटचुका आणि पालक अशा दोन पालेभाज्या वापरून करणार आहे. दोन पालेभाज्या एकत्र केल्यामुळे ही पातळ भाजी चवीला खूप वेगळी लागते आणि छानही लागते. चला मग सुरुवात करूया रेसिपीला. पातळ भाजीसाठी अर्धा पाव आंबटचुका घ्यायचा. हा आंबटचुका अगदी बारीक कापून घ्यायचा. अर्धा पाव पालक घ्यायची. पालकसुद्धा अगदी बारीक चिरून घ्यायची. आता अर्धी वाटी तूर डाळ घ्यायची. त्यात पाव वाटी चणा डाळ घालायची आणि पाव वाटी एवढेच शेंगदाणे घालायचे. आता हे डाळ शेंगदाणे दोन तीन वेळा पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे. यात आता दीड वाटी एवढं पाणी घालायचं. आता यात अर्धा टीस्पून हळद घालायची, एक टीस्पून हिंग घालायचा, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या, सुक्या नारळाचे तुकडे घालायचे आणि कोथिंबीर घालायची. आता आंबट चुका आणि पालक भाजी जी आपण बारीक चिरून घेतली होती ती घालायची. आता हे आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचं आहे. यात आपण चणा डाळीचाही वापर केलेला आहे. चणा डाळ शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे तीन ते चार शिट्ट्या येईपर्यंत याला शिजवून घ्यायचं. भाजी आता पूर्णपणे शिजली आहे. ती अशी चमच्याने थोडीशी घोटून घ्यायची. आता कढईमध्ये चार ते पाच टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं. त्यात थोडंसं जिरं घालायचं, थोडीशी मोहरी घालायची, एक तमालपत्र घालायचं तोडून. आता पाच सहा लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या आणि हा लसूण थोडा गुलाबी होईपर्यंत परतायचा. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. लसूण आता थोडा गुलाबी झालेला आहे. त्यात आता कांदा घालायचा. मी एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. आता कांदा लसूण छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. कांदा लसूण खमंग झाल्यावर थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची. डाळभाजीला कढीपत्त्याच्या पानाचा सुगंध खूप छान वाटतो.
चमचाभर धनेपूड घालायची. तिखट घालायचं आपल्या चवीनुसार. मी एक टेबलस्पून एवढी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. याच्यामुळे रंग छान येतो आणि भाजी फार तिखटही होत नाही. थोडंसं पाणी घालायचं फोडणी जळू नये म्हणून. पातळ भाजीमध्ये फोडणीलाच खूप महत्त्व असतं. फोडणी व्यवस्थित बसली की पातळ भाजी उत्तमच होते. आता यात थोडीशी जिरे पावडर घालायची. ही भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे. फोडणी आता थोडा वेळ परतून घ्यायची. आता यात डाळ आणि भाजी जी आपण कुकरला शिजवून घेतली होती ती घालायची. थोडंसं पाणी घालून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त पातळ आवडत असेल तर थोडं जास्त पाणी घालायचं. आता चवीनुसार मीठ घालायचं. एक टीस्पून गरम मसाला घालायचा. थोडासा गूळ घालायचा. गूळ ऑप्शनल आहे, पण आपण यात आंबटचुका वापरलेला आहे त्यामुळे थोडासा गूळ जरूर घालायचा, म्हणजे आंबट गोड अशी छान चव येते भाजीला. आता ही पातळ भाजी छान मंद आचेवर व्यवस्थित उकळू द्यायची. भाजी व्यवस्थित उकळली गेली की ती छान चवदार बनते. दहा ते बारा मिनिटं मंद आचेवर छान उकळून घेतली आहे. आंबट चुका आणि पालकाची पातळ भाजी आता रेडी आहे खाण्यासाठी. या पातळ भाजीमध्ये मी आंबट चुक्यासोबत पालक वापरली आहे. तुम्ही आंबट चुक्यासोबत अळूची पानं देखील वापरू शकता. ती भाजीसुद्धा खूप छान बनते. तेव्हा अशी पातळ भाजी तुम्ही करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह. तोपर्यंत गुड बाय.